नमस्कार सगळ्यांना. आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, कारण आज माझा बर्थडे आहे. जसं आजच्या दिवशी माझा जन्म झाला, तसंच आजच्या दिवशीच माझं पहिलं पुस्तक हे जन्माला आलं. म्हणजेच आज माझं डबल सेलिब्रेशन डे आहे. तर या बुकमध्ये मी माझा अनुभव, माझं ज्ञान आणि मी स्त्रियांना शिकवलेल्या बऱ्याच साऱ्या गोष्टी मी या पुस्तकामधून शेअर केलेल्या आहेत. या पुस्तकामधून तुम्हाला समजेल की महिन्याचं बजेट कसं सांभाळायचं, सेविंग कशी करायची आणि घर सांभाळताना स्वतःकडे कसं लक्ष द्यायचं हे तुम्हाला समजेल. आणि मी महिलांना शिकवताना सांगितलं की घर महिन्याचं बजेट बनलं की आरोग्य, पैसा आणि मन या गोष्टी कशा सुधारतात. तर मी आजच्या दिवशी तुम्हाला खूप खास ऑफर देणार आहे, पण मला जे फीडबॅक मिळालेले आहेत, मला जे रिव्ह्यू मिळालेले आहेत, हे मी या व्हिडिओमधून शेअर केलेले आहेत, हे तुम्ही नक्की बघून घ्या. तर आजची खास ऑफर आहे, आज माझ्या बर्थडे निमित्त ही बुक ॲमेझॉनवर 250ला आहे, पण फक्त आणि फक्त आजच्या दिवशी ही ऑफर, ही बुक फक्त आणि फक्त 200ला मी देत आहे. शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा लागणार आहेत. तर चला तर मग कमेंट करा, मेसेज करा आणि ह्या बुकचा फायदा घ्या. तर माझ्या मैत्रिणींना, गृहिणींना, छोटं मोठं काम करणाऱ्या, बिझनेस करणाऱ्या स्त्रियांना हे बुकच्या माध्यमातून तुमचं आयुष्य आणि तुमचं महिन्याचं बजेट सुधारायला नक्कीच मदत करेल. तर चला तर मग कमेंट आणि मेसेज करायला सुरुवात करा. Thank you.